नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं होतं. आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्क्रीनशॉट पाहायला मिळेल की शेतकऱ्यांना किती रक्कम या ठिकाणी त्याच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण तारीख पाहू शकता, दोन तीन दिवसाखाली सात दोन दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती तेवीस हजार रुपये या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफ पेमेंट जमा करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. अद्याप ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नव्हती अशा शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आता ही एक मोठी अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.